आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, Swanand News मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. मुंबई नाशिक महामार्गावरील अर्जुनली padgha येथील toll नाक्यावर दोन वाहन चालकांमध्ये सुरू असलेला वाद सोडविण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यास मारहाण झाल्याने संतप्त toll नाका कर्मचारी यांनी या वाहन चालकांना बेदम मारहाण केल्याची व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे.
टोलनाक्यावर झालेले तुफान हाणामारी दोन वाहन चालकांमध्ये वाद सुरू होता. तो वाद सोडवण्यासाठी गेलेल्या टोलनाका कर्मचाऱ्यास त्या वाहन चालकाने मारहाण केली. त्यामुळे संतप्त टोलनाका कर्मचाऱ्यांनी या वाहन चालकांना बेदम मारहाण केली आहे. यावेळी एका प्रवाशाने मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून तो व्हायरल केल्याने ही घटना झाली आहे. या प्रकरणी padgha पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार झाली नसल्याची माहिती आहे. तन्मय सोहनी, Swanand media, Bhiwandi.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.